जय शिवराय मित्रांनो. आपल्या भारत देशामध्ये एक अतिशय वाईट प्रसंग घडला. काश्मीरमध्ये गेलेले आपल्या भाईबंधांवर अतिरेक्यांनी अतिशय अमानुष हल्ला केला आणि प्रत्येकाला त्याचा धर्म विचारून मारलं. आणि हा करुणदायक प्रसंग ज्यांच्यावर ओढवला त्यांच्या सोबत आम्ही आहोत हे दाखवण्याकरता आज कुसुमाग्रजांची एक कविता मला म्हणावीशी वाटते. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. असुरांचे पथभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर पळे, कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साम मंत्र तो सरे रणाची नौबत आता धडधडते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, रक्त आपुल्या प्रियजनांचे शुभ्र हिमावर ओघळते. कुसुमाग्रज आवाहन करतात की हे जर सगळं थांबवायचं असेल तर सह्याद्रीच्या वनराजांनो या कुहरातून आज पुढे. कुहर म्हणजे गुहा, सह्याद्रीच्या म्हणजे मावळ्यांना ते आवाहन करतात की सह्याद्रीच्या वनराजांनो या कुहरातून आज पुढे, रक्त हवे जर स्वतंत्रतेला रक्ताचे पडतील सडे, एक हिमालय राखा यास्तव करा हिमाचल लक्षकडे, समरपुराचे वारकरी हो समर देवता ही बोलविते, रक्त आपल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, रक्त आपल्या प्रियजनांचे शुभ्र हिमावर ओघळते. खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले, कडे कपाऱ्या मधील वणवे उरात तुमच्या जडलेले, काबुल कंदाहारपर्यंत डंके तुमचे झडलेले, शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आज आमुच्या पाजळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, रक्त आपुल्या प्रियजनांचे शुभ्र हिमावर ओघळते. ज्या आपल्या बंधूंना अतिशय अमानुषपणे मारण्यात आलं, क्रूरपणे मारण्यात आलं, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली आपण सर्वजण मिळून देऊया आणि प्रार्थना करूया की असंच परत होऊ नये. पण हे करण्याकरता माझं तुम्हा सर्वांना आवाहन आहे की बलाची उपासना आपण आता केली पाहिजे. आत्ताच हनुमान जयंती झाली आणि या हनुमान जयंतीला आम्ही कित्येक भंडारे जेवणावळीच्या पंक्ती उठवल्या, पण आता वेळ आली आहे ते हनुमानाची खरी उपासना, बलाची उपासना करायची. आणि जोपर्यंत आम्ही ती उपासना करत नाही तोपर्यंत अशा प्रत्येक प्रसंगाला, अनेक प्रसंगाला आम्हाला सामोरं जावंच लागेल. आणि हे होऊ द्यायचं नसेल तर बलम उपास्व, बलम उपास्व, बलम उपास्व. जय हिंद, जय महाराष्ट्र.